नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दहा फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा नागपूरमधील Butibori येथे एक दुःखद अपघात घडला आहे. रात्रीच्या अंधारात गाडी शिकणाऱ्या कार चालकासह तिघांना सुरक्षेच्या अभावी विहिरीत पडून आपला जीव गमवावा लागला. या घटनेचे फोटो समोर आले असता अस्वस्थ करणारे ते दिसले आणि घटनेची भीषणता स्पष्ट करतात. एक कार विहिरीत पडल्याने तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून नागपूरच्या Butibori भागात हा अपघात झाला आहे. गाडी चालवायला शिकत असताना त्याचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट कच्च्या विहिरीत पडली. कारमध्ये अडकून तीन जणांचा मृत्यू झाला असून ही घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली. तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले असता ते शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पोलीस अपघाताचा तपास करत आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री सुमारे तीन तरुण एका कारमधून एम I D सीकडे जात होते. रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान Butibori चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार उथळ विहिरीत पडली. कार विहिरीत पडल्याने तिघेही जण त्यात अडकले. विहीर खोल असल्याने गाडीतील प्रवाशांना विहिरीच्या पाण्यातून बाहेर पडता आले नाही. परिणामी त्यांचा बुडून दुर्दैवाने मृत्यू झाला असून घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. यावेळी पोलीस आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बचाव कार्यासाठी स्थानिक नागरिकांचीही मदत घेतली. खूप प्रयत्नानंतर गाडी विहिरीतून यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आली. मात्र तोपर्यंत तिघांचाही गाडीतच मृत्यू झाला होता. तिघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आणि पोलीस अपघाताचा तपास करत आहेत. प्राथमिक माहितीनुसार अपघाताच्या वेळी एक तरुण गाडी चालवायला शिकत होता आणि त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी विहिरीत पडली. या घटनेमुळे Butibori परिसरात संतापाची लाट उसळलेली आहे आणि प्रशासनाने सील न केलेल्या विहिरीवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.